पिंपरी चिंचवड क्षेत्रातील अनधिकृत फ्लेक्स, जाहिराती, घोषणा फलक, पोस्टर्स, किऑक्स याविरुद्ध योग्य कारवाई करण्याबाबत पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनात आयुक्त शेखर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीत प्रदीप जांभळे पाटील, विनयकुमार खोराटे, चंद्रकांत इंदलकर यांच्यासह सर्व क्षेत्रीय अधिकारी तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते. जाहिरात प्रदर्शित करण्याचे नियम आणि नियंत्रण करणारे नियम दिनांक 19 मे 2000 रोजीच्या अधिसूचनेनुसार नियमांचे उल्लंघन करून अनधिकृत फ्लेक्स, जाहिराती, घोषणा फलक, पोस्टर्स, किऑक्स आदी उभारण्यात आले असल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे.